जय हो. एक अ, सर्वसामान्य व्यक् कुटुंबातील व्यक्तिमत्व एवढ्या मोठ्या पदावर अ, जाणे जिल्ह्यातील साहेबांनंतर हे फार आमच्यासाठी आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यासाठी फार अ, म्हणजे अभिमानाची गोष्ट आहे. साहेबांच्या तालमीत मोठे झालेले, ता- अ, सा- वासनिक साहेबांच्याच तालमीत अ, मोठे झालेले आणि त्यांच्या अ, शिकवण अंगीकृत केलेले असे बंटीदादा पाटील आज या प्रदेश अ, काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष म्हणून पदभार स्वीकारतील याचा आम्हाला मनस्वी फार फार अभिमान आहे, आनंद आहे.
जग जगामध्ये सर्वात जास्त युवक जे आहे ते केवळ भारतामध्ये आहे आणि त्यामुळे आणि ते बेरोजगारसुद्धा आहेत. तर मग हे विधायक शक्तीकडे तुम्ही कसे वळवाल, कारण नैतिकता आज हरवलेली आहे.
निश्चितच नैतिकता हरवलेली आहे, राजकारणाचं रूप बदललेलं आहे, नैतिक अनैतिकच्या ज्या मर्यादा आहेत त्या फार कोलमडलेल्या आहेत. त्यामुळे असं जनसामान्यातलं व्यक्तिमत्व आणि सर्वांना हवं हवंसं असलेलं व्यक्तिमत्व जर अ, या पदावर पोचत आहे तर निश्चितच याचे काहीतरी या भविष्यात आम्हाला पॉझिटिव्ह रिझल्ट मिळतील अशी अपेक्षा आहे.
बिलकुल, ते ब त्यांनी इतिहासामध्ये जे कार्यक्रम घेतले होते, आम्ही घडू देशासाठी वगैरे, असे कॅडर कॅम्पसुद्धा युवकांनी राबवावा अशी काही मोहीम
निश्चित ते करतील भविष्यात आणि आम्ही त्यांच्यासोबत निश्चित अ, तन्मन धनानं काम करू.
आमच्यासोबत धनंजय बाप्पूसुद्धा आहेत, त्यांचीसुद्धा प्रतिक्रिया जाणून घेऊया.
हा एक ऐतिहासिक क्षण आहे. तळागाळातील काम करणाऱ्या कार्यकर्त्यांसाठी सुवर्ण क्षण ज्याला म्हणू. सर्व जे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत त्यांच्या जर अशा प्रकारे वर्णी लागायला लागल्या तर पक्षाला निश्चितच येत्या काळात उजळे दिवस येतील यात मात्र शंका नाही. आणि त्याच माध्यमातून सर्व सामान्य कार्यकर्ता आज उत्साहाच्या जोशामध्ये, उत्साहाने आणि जोशाने इथं हा सण साजरा करण्यासाठी उपस्थित झालेला आहे.
बिलकुल बिलकुल, धन्यवाद. दो भाई एक जान आपण जे म्हणत असतो तसे बंटीदादांचे परममित्र दत्ताभाऊ काकससुद्धा आज इथं आहेत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. ये बोलिये.
दिलेली ना प्रतिक्रिया अगोदरच.
एकूणच प्रदेशाध्यक्षपद हे बुलढाणा जिल्ह्याला भेटलेलं आहे, मातृतीर्थ जिल्ह्याला, आणि ही एवढी मोठी घटना आहे ऐतिहासिक, आपण बोललातच. तर इथून पुढील काळामध्ये बांधणीच्या संदर्भात आपण त्यांच्या समवेत राहाल तर आपण कशावर जास्त फोकस कराल?
जातीवाद नष्ट करण्याचा प्रयत्न करू. सर्वात पहिले एकात्मता निर्माण करू. भारताला अपेक्षित असलेलं संविधानाचा देश निर्माण करण्याचा प्रयत्न करू. निवडणुका येतील जातील, पडू निवडून येऊ, परंतु या देशामध्ये, या भारतामध्ये, या राज्यामध्ये आणि आपापल्या गावामध्ये जातीवाद नष्ट करण्याचा सर्वात पहिले मोठा आमचा संकल्प आहे.
बिलकुल. बोल. बंधू भगिनी भाव हा वाढला पाहिजे. सांप्रदायिकता, धर्मांधतेचं जे वातावरण आज वाढलेलं आहे हे संपायला हवं, या असाच एक आशावाद दत्ताजी काकस यांनी व्यक्त केलेला आहे.